मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण यशस्वी गुंतवणूकदार कसं व्हायचं यासाठी उदाहरण म्हणून विजय केडियाजीचं उदाहरण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, विजय केडियाजी यांचं चित्र इथं आहे. त्यांची इथं टॉप होल्डिंग दिलेली आहे, परंतु ह्या होल्डिंगवर मला बोलायचं नाही, मी पुढं जाणार आहे. इथं बघू शकता त्यांचा पोर्टफोलिओ दिलेला आहे. हा पोर्टफोलिओ त्यांचा दोन हजार तेवीसपर्यंतचा आहे, म्हणजे इथून पुढं एक वर्ष अठराशे करोड किंवा त्याच्या पुढं त्यांचा पोर्टफोलिओ हा गेलेला आहे. इथं चौदाशे पंच्याहत्तर करोडपर्यंतचा पोर्टफोलिओ दिलेला आहे दोन हजार तेवीसपर्यंतचा. उदाहरण म्हणून आपण इथं बघू, दोन हजार पंधराला त्यांनी दोनशे चौसष्ट करोड मार्केटमध्ये लावले होते. सोळाला झाले तीनशे छत्तीस करोड, सतराला झाले पाचशे सहा करोड. परंतु सतरापासून जर पाहिलं तर पाचशे सहा करोडून तीनशे चौदा करोड राहिले, नंतर तीनशे अडतीस करोड झाले, नंतर दोनशे एकोणतीस करोड झाले. मार्च दोन हजार वीसला दोनशे एकोणतीस करोड म्हणजे कोविडमध्ये विजय केडियाजींचा पोर्टफोलिओ जो की दोनशे चौसष्ट करोड करोडपासून चालू झाला होता तो पाच वर्षानंतर दोनशे एकोणतीस करोड होता. म्हणजे त्यांनी जेवढे गुंतवले होते त्याच्यापेक्षा ते मायनस झाले होते पाच वर्षानंतर. आता बऱ्याच जणांची तक्रार आहे की मागच्या आता पाच वर्षापूर्वी ज्यांनी पोर्टफोलिओ बनवला आहे त्यांचा तर सध्या प्लसच आहे, कारण माझा प्लस आहे तर त्यांचाही प्लस असायलाच पाहिजे. परंतु एक दोन वर्षामध्ये ज्यांनी पोर्टफोलिओ बनवला असेल त्यांचा मायनस झालेला असू शकतो, तरीही ते घाबरतात. परंतु हे घाबरले नाही, यांचे करोडो रुपये लागले होते तरीही मायनस झाल्यानंतर घाबरले नाही, तर ते टिकून राहिले. आणि टिकून राहिल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता दोन हजार वीसला मायनस झालेला पोर्टफोलिओ आज अठराशे करोडच्या पुढं आहे. म्हणजे मार्केटमध्ये न घाबरता जो टिकतो तोच यशस्वी गुंतवणूकदार बनू शकतो. मला एवढं सांगायचं आहे. आणि विजय केडियाजीचा अनुभव आपण घेऊ शकतो, घाबरायची गरज नाही. सध्या मार्केट पडत आहे, बराच पोर्टफोलिओ लाल झाला आहे, बऱ्याच लोकांनी सगळं सेल करून बाहेर निघून गेलेले असतील, परंतु जो टिकला तोच बनलेला आहे. मोठ्या मोठ्या लोकांचे पोर्टफोलिओ जर मायनस होत असतील तर माझेही होणारच आहेत, तर घाबरायची गरज नाही. इथं बघू शकता विजय केडिया ज्यांना मार्केटचे मास्टर म्हणून ओळखले जाते, गुंतवणुकीच्या क्षेत्रात एक प्रमुख व्यक्ती म्हणून उदयास आले आहेत. स्टॉक ब्रोकर्सच्या कुटुंबात जन्मलेल्या विजय केडियाचा प्रव प्रवास लवचिकता आणि दृढनिश्चयाचा पुरावा आहे. म्हणजे माणसानं दृढनिश्चय असलं पाहिजे. मला जर बाजारातून पैसे बनवायचे ना तर मला टिकून राहिलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आज गुंतवले आणि उद्याच मिळाले असं होणार नाही. तर विजय केडियाजीचं धोरण काय आहे? स्माईल या संक्षेपाने अंतर्भूत केलेले आहे. कसे ते पैसे गुंतवतात आणि कोण्या कंपनीत. स्माईल म्हणजे यस, यस म्हणजे स्मॉल, आकाराने लहान अनुभवाने मध्यम, आकांक्षेने मोठे आणि बाजारपेठेची क्षमता जिथं जास्त आहे, लक्षणीय वाढीची क्षमता असलेल्या कंपन्यांवर त्यांचे लक्ष केंद्रित होते. म्हणजेच काय की ते स्मॉल मार्केट कॅप ज्याचा आहे, छोटं मार्केट कॅप ज्याचं आहे त्या कंपनीवर त्यांचं लक्ष असतंय आणि त्या कंपनीत ते गुंतवणूक करतात, म्हणून त्यांना जास्त रिटर्न हे भेटतात. आपण काय करतो, पेनी शेअरकडे जातो, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये अशा शेअरकडे जातो. तर तसं नाही, ज्याचं मार्केट कॅप छोटं आहे परंतु त्या कंपनी चालवणारे जे त्याचे प्रमोटर्स आहेत ते चांगले आहेत आणि ती कंपनी ज्या क्षेत्रात काम करते ते क्षेत्रसुद्धा मोठं आहे, असं बघून जर आपण गुंतवणूक केली तर आपलाही फायदा होऊ शकतो. चौदा वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलाचा मृत्यू झाला. ती जशी जशी मोठे मोठे होत गेले, पैसे कमवण्याची इच्छाही वाढत गेली, जशी आपलीही वाढत गेलेली आहे. त्यांचा बिझनेस, फॅमिली बिझनेस जो होता तो स्टॉक ब्रोकिंगचा होता, पण त्यामध्ये त्यांनी समाधान मिळत नव्हते. त्यांनी बाईंग सेलिंग सुरू केली आणि म्हणतात ना की बिगनर्स लक, सुरुवातीला खूप चांगलं यश मिळालं पण नंतर त्यांचं खूप नुकसान होऊ लागलं बाईंग सेलिंगमध्ये. मग पुढे ट्रेड करत असताना त्यांना एक मोठा लॉस झाला जो की सत्तर हजार रुपयाचा होता त्या काळामध्ये ट्रेडिंग दरम्यान. पुढं त्यांनी इथं बघू शकता की पुढं त्यांनी दहा वर्ष जवळपास मार्केटमध्ये घालवलेले आहेत. इथं बघू शकता दहा वर्ष मार्केटमध्ये घालवले आहेत. काय केलं, ट्रेडिंग सुरू होतं त्यांचं, पण दहा वर्ष मार्केटमध्ये घालवूनही ॲज अ ट्रेडर त्यांना नंतर लक्षात आलं की एवढा वेळ आपण यामध्ये घालवतोय पण आपल्याला फायदा मात्र होत नाही आहे. जे काही कमावतोय तो त्यातच आपण घालवतोय. म्हणजे ट्रेडिंग जर करत राहिलं तर आपण जो कमावलेला पैसा पुन्हा मार्केटमध्ये आपण तो घालवणारच आहे. तर मग काय करायला पाहिजे, तर त्यांनी इथं बघू शकता हे विजय केडिया हे नंतर इन्व्हेस्टिंगकडे वळले, म्हणजे गुंतवणूकदार म्हणून ते बनलेले आहेत आणि नंतर त्यांनी गुंतवणूक चालू केली. त्यावेळेस इन्व्हेस्टिंगबद्दल कोणी जास्त सांगत नव्हते, म्हणजे त्यांचे सिक्रेट किंवा रे रेशनबद्दल कोणी माहिती सांगत नव्हते की कसं एखाद्या बिझनेसला ॲनालिसिस करायचं. मग जे तेव्हा विजय केडिया यांनी एक म्हणजे ट्रायल अँड एरर करून ते नवीन नवीन गोष्टी ट्राय करून त्यातूनच शिकायचे. आणि दुसरं म्हणजे ऑब्झर्वेशन, म्हणजे दुसऱ्यांनी काही चुका केल्यात किंवा कुठले डिसिजन घेतलेत यावरून ते शिकायचे. जसं की आज आपण विजय केडियाजीचा पाहतोय की त्यांनी कसं गुंतवणूक केली आणि कसे ते मोठे झाले, त्यावरून आपण शिकलं पाहिजे. आपण स्वतः त्याचा लॉस करून घ्यायचा, नंतर आपण शिकायचं तर आपले पैसे संपून जातील, आपण मग टिकणारच नाही. तर नाही, तर दुसऱ्याचा अनुभव, जे लोक मोठे झाले त्यांचा अनुभवही आपल्याला कामाला येऊ शकतो. एका उदाहरणामध्ये असे की त्यांना एकदा त्याच्या मित्राला बोलताना ऐकले की त्याचा असा असा लॉस झाला. कसा लॉस झाला आणि तो त्याचे कारण विचारले त्या मित्राला की हाय पी रेशोवाल्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली, म्हणजे ज्याचा पी जास्त आहे त्या स्टॉकमध्ये जर गुंतवणूक केली तर तो शेअर खाली पडणार आहे.
मग लॉस होणार आहे. म्हणजेच काय, आपल्याला हे शिकलं पाहिजे की ज्याचा पीई जास्त आहे अशा शेअरमध्ये आपणही गुंतवणूक केली नाही पाहिजे. म्हणून ज्याचा पी कमी आहे, आपण तो चर्चा करतच असतो रोज व्हिडिओमध्ये, ज्याचा पी कमी आहे त्या शेअरमध्ये जर आपण गुंतवणूक केली म्हणजे फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या, नाही तर भंगार शेअरचे पी दोन आहेत, तीन आहेत, काही मायनसमध्ये बी आहेत, तर तसं नाही. जे फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरमधचा पी जर कमी झाला असेल काही कारणामुळे, जसं की आता सध्या बाजार पडत आहे त्यामुळे जर त्याचा पी कमी झाला असेल तर त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. पुढे ते सांगतात की ते मुंबईला आले आणि मुंबईला ते सांगतात की फिलॉसॉफी, गुंतवणुकीची जी फिलॉसॉफी आहे ती खूप सोपी आहे. ते एक्झाम्पल म्हणजे उदाहरण देतात की समजा एक हायवे आहे आणि त्याच्यावरती एक ड्रायव्हर कार चालवत आहे, त्याच्यामध्ये पॅसेंजर बसले नाही. या उदाहरणामध्ये हायवे म्हणजे त्या कंपनीची ग्रोथ, कार म्हणजे कंपनी, ड्रायव्हर म्हणजे कंपनीची मॅनेजमेंट आणि पॅसेंजर म्हणजे इन्व्हेस्टर. याचा अर्थ जर कार साधी जरी असली असेल पण रस्ता चांगला आहे आणि मॅनेजमेंट चांगलं आहे, म्हणजे ड्रायव्हर म्हणजे मॅनेजमेंट ही पॅसेंजरला त्याच्या डेस्टिनेशनला नक्की पोहोचवणार आहे. पण जर ग्रोथ चांगली म्हणजे रस्ता चांगला आहे, कारसुद्धा चांगली आहे, पण जर का ड्रायव्हर खराब असेल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणजे मॅनेजमेंट जर खराब असेल, मॅनेजमेंट काही घोळ करत असेल, अशी कंपनी आपण घेतली नंतर आपल्याला कळालं की मॅनेजमेंटनं काहीतरी घोळ केला आहे, टॅक्स चोरला किंवा काही झाला असेल, तर त्या शेअरमधून आपण बाहेर पडलं पाहिजे, कारण आपल्याला ध्येयापर्यंत ती पोहोचवणार नाही. विजय केडिया या सगळ्या नवीन गुंतवणूकदारांना त्यांना एकच सल्ला देतात की स्टॉक मार्केट हे खूप वोलाटाईल आहे, त्यामुळे तुमचा एक फिक्स इन्कम सोर्स आधी तुम्ही बनवा. म्हणजे तुमचं जे इन्कम आहे ते तुम्ही आधी फिक्स करा, त्याच्यातून मग तुम्ही जे काय वाचवलेले पैसे ते तुम्ही मार्केटमध्ये लावले पाहिजे. त्यानंतर तुम्ही गुंतवणूककडे वळू शकता. आणि ते सांगतात की बिझनेस न्यूज संदर्भात तुम्ही नेहमी अपडेट राहिले पाहिजे. मार्केटमध्ये काय चालू आहे, काय नाही, स्कोप काय आहे, असं तुम्ही व्हिजन ठेवलं पाहिजे. त्या त्यासोबत पेशन्स, नॉलेज, स्किल हे तुम्ही अपडेट केलं पाहिजे. त्याच्याबरोबर त्यांनी बारा म्हणजे मार्केटमध्ये जे बारा स्टॉक मार्केटचे रूल आहेत ते आपल्याला जे की करोडपती बनू शकतात. त्याच्यामध्ये पहिला रूल आहे की मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये सक्सेसफुल हा तोच बनतो जो लाँग टर्म व्हिजन घेऊन चालतो आणि नुकसान त्याचेच होते जो शॉर्ट टर्म विचार करतो. त्यामुळे दीर्घकाळ गुंतवणूकदार बना. दीर्घकाळ गुंतवणूकदार बनले, चांगल्या कंपनीत गुंतवणूक केली, फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या, तर पैसा निश्चित बनणार आहे, फक्त आपल्याला टिकावं लागेल. दुसरा नियम आहे, आपल्याला नेहमी क्वालिटी स्टॉक पिक करता आले पाहिजे. क्वालिटी स्टॉक म्हणजे काय? सहसा एक अनसक्सेसफुल इन्व्हेस्टर उलट करत असतो, म्हणजे क्वांटिटीवर तो फोकस करतो. क्वालिटी स्टॉक घेण्यापेक्षा क्वांटिटी स्टॉक घेतो. म्हणजेच काय, पेनी स्टॉक हे खूप स्वस्त असल्याकारणाने अनसक्सेसफुल इन्व्हेस्टर हे खूप जास्त प्रमाणात मिळत असल्यामुळे, अनसक्सेसफुल इन्व्हेस्टर ते खूप जास्त प्रमाणात मिळत असल्यामुळे म्हणून बाय करतो.
म्हणजे जास्त क्वांटिटी या लागली मला म्हणून तो बाय करतो. तर क्वालिटी स्टॉक हे महाग असतात म्हणून तो तो विकत घेण्याची धाडस करत नाही. तर आपण असं नाही केलं पाहिजे, क्वालिटी स्टॉक आपल्याला घेता आले पाहिजेत. शेअर मार्केटमध्ये आपण फक्त प्राईज नाही बघितली पाहिजे, तर कंपनीचा business, financial statement, cash flow, balance sheet, त्याचे रिझल्ट, मॅनेजमेंटची कॉमेंट्री या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहणं आवश्यक आहे, ज्या की आपण व्हिडिओमध्ये चर्चा करत असतो. चार नंबर आहे, शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी तेथे रेग्युलर अपडेट राहणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. यूट्यूबवर दुसऱ्याचे डान्स बघण्यापेक्षा एखादा असा व्हिडिओ बघितला पाहिजे ज्याच्यामुळे आपल्या ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या ज्ञानात भर पडेल. तर आपण असा अपडेट राहिलं पाहिजे. म्हणजे शेअर मार्केटच्या ऑफ टाईममध्ये सुद्धा आपण मात्र ऑन टाईम लर्निंग केली पाहिजे. म्हणजे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण नेहमी स्वतःला अपडेट करत राहिलं पाहिजे. पाचवा पॉईंट आहे, सगळेच पैसे एका स्टॉकमध्ये नाही टाकले पाहिजे, जे की आपण वारंवार चर्चा करत असतो. लालचीपोटी आपण डायव्हर्सिफाय केलं पाहिजे, म्हणजे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. स्टॉक एका सेक्टरमध्ये भरपूर असण्यापेक्षा भरपूर सेक्टरमधले टॉप्सचे स्टॉक असणे याला डायव्हर्सिफिकेशन म्हणतात. जसं आपण मगाशी वाचलं की शॉर्ट टर्म विचार नाही केला पाहिजे, म्हणजेच लगेच गुंतवले आणि लगेच प्रॉफिट मिळाला अशी अपेक्षा नाही ठेवली पाहिजे. आपण पेशन्सने थांबलं पाहिजे त्या शेअरमध्ये. त्यासाठी एक उदाहरण म्हणजे आपण समजा जमिनीमध्ये गुंतवणूक केली तर आपण त्या जमिनीचा भाव रोज विचारत नाही, किंवा सोन्यामध्ये गुंतवणूक केली तर आपण सोन्याचा भाव रोज बघत नाही. तसंच आपण शेअर मार्केट्समध्ये सुद्धा केलं पाहिजे की आपण एखादा शेअर खरेदी केला आहे तर रोज तो किती वाढला किती नाही हे बघायची आपल्याला गरज नाही आहे. जेव्हा आपल्याला एखादा शेअरमध्ये फायदा होतो तर तो पैसा काढून आपण स्वतःच्या हाऊस मौसीसाठी, म्हणजे हाऊस मौस खाण्यापिण्यामध्ये हॉटलिंग केली, ट्रिप काढल्या किंवा अजून काय कपडे खरेदी केले किंवा अजून ह्याच्यासाठी वापरायचा नाही, तर तो रिइन्व्हेस्ट करायचा, म्हणजे तो आपल्याला त्याच्यामध्येच गुंतवला पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला पुढं भविष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये मध्ये कधी टिप्सवर डिपेंड नाही राहिलं पाहिजे, आपण स्वतःची स्टडी अनालिसिस केलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की मी जे शेअर सांगतोय ते तुम्ही स्क्रीनर डॉट इनवर जाऊन बघू शकता, तुम्ही त्याचे अपडेट घेऊ शकता की कसा स्टॉक आहे, चांगला आहे की नाही, कधी महाग आहे का स्वस्त आहे, हे सगळं तुम्हाला स्क्रीनर डॉट इनवर मिळतं आहे आणि मी तुम्हाला ते सगळं सांगितलेलं नाही. आणि लर् लर्निंग यावर विश्वास ठेवून आणि जे मोठे गुंतवणूकदार आहेत त्यांची विचारसरणी आत्मसात करून आपण निर्णय घेतले पाहिजेत. पण कोणाच्याही सांगण्यावरून आपण कोणत्याही स्टॉकमध्ये गुंतवणूक नाही केली पाहिजे किंवा कोणी विकत आहे म्हणून स्टॉक आपणही विकले पाहिजे असं केलं नाही पाहिजे. तर स्टडी व ॲनालिसिसच्या बेसिसवर आपण निर्णय घेतले पाहिजे. नऊ नंबरचा आहे, स्टॉक मार्केटमध्ये लोन घेऊन गुंतवणूक करणं खूप रिस्की आहे. लोन घेऊन कधी गुंतवणूक करायची, आपल्या मेहनतीचे पैसे जे आहेत, जे उत्पन्न आहे त्याच्यातून जे आपण वाचवलेले आहेत तोच पैसा आपण लावला पाहिजे. दागदागिने विकून किंवा अम, गहाण ठेवून आपण गुंतवणूक केली नाही पाहिजे, कारण स्टॉक मार्केट हे खूप वॉलटाईल अस असं आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये गुंतवणूक करताना फक्त आपली जी उरलेला पैसा आहे तोच आपण गुंतवलेला चांगला. दहा नंबर आहे, खराब स्टॉकमधून एक्झिट करणे हे चांगल्या गुंतवणूकदाराचे लक्षण आहे, हेही ध्यानात ठेवलं पाहिजे. जे खराब स्टॉक आहे ते आपल्याकडून घेतले गेलेले आहे, पण सध्या त्यावेळेस चांगले होते, पण आता ते काही महिन्यापासून किंवा काही वर्षापासून जर चालत नसेल तर आपण त्याच्यामध्ये लॉस बुक करून बाहेर पडलं पाहिजे. कधी पण खराब स्टॉकमध्ये एव्हरेज करण्यामध्ये काहीच अर्थ नसतो, त्यापेक्षा तो लॉस बुक करणे कधीही योग्य आहे. त्यामुळे जास्त होल्ड करणे सुद्धा चुकीचे असते. चांगल्या स्टॉकमध्ये ॲव्हरेज करणे ही चांगली गोष्ट आहे, पण वाईट स्टॉकमध्ये ॲव्हरेज करण्यात काहीही अर्थ नाही. अकरा नंबर आहे, चांगले इन्व्हेस्टर तोच असतो जो प्रत्येक वेळी अपडेट राहतो व आपल्या पोर्टफोलिओचा रिव्ह्यू करतो. म्हणजे कुठला स्टॉक ॲड करायचा, कुठला कमी करायचा, कुठला थोडासा प्रॉफिटवर बुक करायचा किंवा ट्रिम करायचा यावर तशी त्याची नजर असते. असे नाही की एकदा गुंतवले आणि विसरले, असं नाही केलं पाहिजे. आणि बारा नंबर आहे निगेटिव्ह माइंडसेट. हे खूप धोक्याचे असते. स्टॉक मार्केटला जो लोक सट्टा म्हणून बघतात तर ते लोक कधी स्टॉक्सला होल्डसुद्धा करू शकणार नाहीत. पण जे जस्ट गॅम्बलिंग म्हणून त्यामध्ये गुंतवणूक करतात, चला तुक्का लागला तर लागला या विचाराने, आणि मग कुठल्याही स्टॉकमध्ये गुंतवणूक करून किंवा लोकांच्या सांगण्यावरून ते गुंतवणूक करतात आणि मग त्यांचा लॉस होतो. तर असं हे केलं नाही पाहिजे. तर विजय केडियाजी यांच्या गुंतवणुकीबद्दल ह्या खास टिप आहेत. विजय केडिया दीर्घकालीन संशोधनावर आधारित गुंतवणूक करतात, म्हणजे दीर्घकाळ गुंतवणूक करतात. ते प्रामाणिक आणि सक्षम व्यवस्थापन असलेल्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करतात, म्हणजे व्यवस्थापन जे प्रमोटर आहेत ते चांगले असले पाहिजेत. ते साधारणपणे दहा ते पंधरा वर्षाच्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करतात, म्हणजे कंपनी ही चांगली चाल चालत आहे हे बघून ते गुंतवणूक करत आहेत. ते अशा कंपन्या शोधतात ज्या एकूण अर्थव्यवस्थेपेक्षा वेगाने वाढू शकतात. बाजारातील चढ उतारादरम्यान ते शांत राहण्याचा आग्रह धरतात. हे फार महत्त्वाचं आहे की जेव्हा मार्केट पडत राहते किंवा वाढत राहते त्यावेळेस आपण शांत राहिलं पाहिजे. वाढलं म्हणून आपण एखादा शेअर लगेच पैसा मिळतोय म्हणून विकला नाही पाहिजे, तिथं आपला लॉस होऊ शकतो, कारण तिथूनही शेअर तो पुढे जाणारा कदाचित असू शकतो. किंवा पडतंय म्हणून तो सेल केला तर तो सेल केल्यानंतर तो पुन्हा वर जाण्याची शक्यता जास्त आहे. तर जेव्हा पडत आहे किंवा वाढत आहे त्यावेळेस आपण शांत राहिलं पाहिजे. ते स्माईल तत्त्वज्ञानाचा वापर करून सुरुवातीच्या टप्प्यात मल्टीबॅगर शेअर निवडतात, जे की आपण स्माईल मागं पाहिलेलं आहे ह्याच व्हिडिओमध्ये. तर तसं ते शेअर निवडतात आणि त्या निवडलेल्या शेअरमध्ये ते तसे गुंतवणूक करतात आणि धीराने टिकून राहतात, जरीही लॉस होत असला तरीही. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागे एकच उद्देश आहे, जर मार्केट हे पडत आहे सध्या तरी घाबरू नका. चांगल्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केली असेल तर काहीही चिंता करायची गरज नाही. पैसा असेल तर लावा, नाही तर शांत बसून राहा. एक ना एक दिवस आपला पैसा निश्चित वाढणार आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.